आज ऊन नव्हतं जास्त, जरा थंड वातावरण होतं थोडंसं, असं वाटतं पाऊस येईल म्हणून. मित्रांनो, आज एक आज व्हिडिओ बनवते मी, पण शेवटपर्यंत ऐका. मोठा बघ मोठा नाही बनवत, छोटाच व्हिडिओ बनवते, पण शेवटपर्यंत ऐका. तुम्ही विचारलं होतं मला कशाबद्दल, की तुम्ही तुमच्या नातेवाईकाबद्दल, आई वडिलाबद्दल, सासू सासऱ्याबद्दल, कोणाबद्दल काहीच सांगत नाही का? कोणाबद्दलच तुमचा विषय नसतो, तुमच्या एकटीचाच विषय असतो. लहानपणापासूनच एकटीचा विषय होता, मला कोणच नव्हतं. आई वडील, भाऊ बहिणी हे असं काही नाही, स्वप्नात पण नव्हतं कधी. कशी लहानाची मोठं झाले, काय झालं, कसं झालं. हा, आजी आजोबा होते, त्यांनी लहानाचं मोठं केलं. पण ह्याच्यानंतर सांगेन मी हळूहळू तुम्हाला, जास्त सांगितलं नाही ह्याच्याबद्दल काय तुम्हाला. खूप काही सारं आहे सांगण्यासारखं, भरपूर सांगण्यासारखं आहे, पण जास्त सांगत नाही मी. जे आहे ते बरं आहे. वयाची बारा तेरा वर्षाची असताना, नाही नाही सात आठ वर्षाची असताना सगळे जिकडचे तिकडं पांगले गेले. आई कुठं गेली, बाप कुठं गेला, काय तपास नाही लागला कोणाचा. आणि ते विचारायला कोण नव्हतं, कोणाला विचारावं म्हणून ते समजत पण नव्हतं. एके दिवशी छप्पर उडलं होतं डोक्यावर, ऊन पडलं होतं एके दिवशी. अशी कंडिशन होती माझी. आई वडील नसल्यावर, एक नातं नसल्याच्या नंतर त्या बाळाचा हाल काय होणार. आणि ह्या गोष्टी अशा मला सोशल मीडियावरती जास्त सांगू वाटत नाही, सांगू वाटत नाही ह्याचा असा विषय नाही आहे. हे माझ्याच गोष्टीची, कारण की दुसरं कोणाचं नाही, कोणाबद्दल नाही आहे, हे माझ्याबद्दलच रिअल लाईन रिअलमध्ये सगळं. की दुसऱ्याबद्दल सांगते आणि कोणी मला काय बोलवणं असं काय नाही. पण मलाच काय होतं, काय सांगायचं म्हणलं ना वाईट वाटतं थोडंसं मला. का पहिल्या आठवणी उकरून काढायची, का काय पहिल्या गोष्टी सांगत बसायचं, त्या गोष्टीचं मलाच वाईट वाटतं, म्हणून मी जास्त सांगत नाही, वाईट वाटतं म्हणून. नाही तर खूप सारं काही सांगण्यासारखं आहे. एक आई वडील नसताना इथपर्यंत प्रवास केला मी, कसे दिवस काढले असताना. अहो, कुठंच नव्हतं एक रक्ताचं नातं. आणि हा सगळा फोडून विषय सांगायचा म्हणला ना खूप त्रास होईल मला, म्हणून मी असे सहजपणे व्हिडिओ बनवते. ते सांगायचं म्हणल्याच्या नंतर मला त्रास होतो, पण थोडंच सांगते तुम्हाला की एक रक्ताचं नातं कुठंच दिसत नव्हतं आणि खूप कठीण परिस्थितीत दिवस काढलेत मी. कोणी जवळ ये म्हणायला नव्हतं, कोणी दारात उभं करीत नव्हतं, की टायमाला जेवण भेटत नव्हतं, असे दिवस काढलेत. आपलं म्हणावं असं कोणी नव्हतं. आता आहेत, आता सगळे जमा झालेत, पहिलं कोणी नव्हतं, गरज होती तेव्हा. हा एकटा जीव होता, आज इथपर्यंत प्रवास केला मी. अकरा आठ वर्षाच्या असल्यापासून एक एकटीच राहिले. मग ते दिवस कसे असतात माझे, त्याच्यामुळं सांगत नाही जास्त. दुःख वाटतं मनाला, कुठंतरी वाईट वाटतं. काय करायचं, चालतंय चालू दे, जे आहे ते बरं आहे आपलं. सगळं होईन ते चांगलंच होईन. पण सांगन माझ्या आयुष्यात काय घडलं काय नाही घडलं हे पूर्ण सांगन तुम्हाला मी. आणि खरंच मनापासून सांगन तुम्हाला मी. वाईट वाटतं म्हणून सांगत नाही, नाही तर माझ्यासारखे दिवस कोणी काढले नाहीत. लय कठीण दिवस काढलेले आहेत. पण आता काय होतं, माझ्या मुलांना ह्यांना असं काय सांगायचं म्हणलं ना, व्हिडिओ बनवायचं म्हणतात, ते म्हणतात मम्मी तुला वाईट वाटून तू काय अशा काय गोष्टी सांगत जाऊ नको, काय बोलत जाऊ नको. तू तू तुझ्या लाईफमध्ये खुश आहे ना कामधंदा करून, तुझ्या मनाला वाईट वाटलं ना असं काय बोलू नको. तर ठीक आहे चला, दोन मुलं आहेत, नवरा सोन्यासारखा आहे, दारू नाही, दारू पित नाही, परिस्थिती नाजूकच आहे, दारू नाही पेत, कधी उलटं बोलत नाहीत, काय म्हणत नाही, जे आहे ते चांगलंच आहे म्हणून चालायचं. पण मी प्रत्येक गोष्टीचा सामना केलेला आहे, सुखाचा दुःखाचा सगळ्या गोष्टीचा सामना केलेला आहे. त्याच्या मी सांगायला नको वाटतं मला, काय सांगायला, जाऊ दे. सांगन तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये.